मग काय, दोन दिवस मजा ना आता? बॅगा भरल्या की नाही? अरे हो, तुम्ही तर आधीच पोहोचला असाल ना गोव्याच्या बागा, कलंगूट, अंजुना, मोरजिम, केरी बीचवर, नाहीतर एखाद्या हिल स्टेशनवर असाल. चालू द्या, तुमची मजा आहे बाबा, मस्त एन्जॉय करा. निवडणुका काय येतच राहतील, जात राहतील, आपल्याला काय फरक पडतो? आपण आपण मस्त चिल्ड बिअर सोबत चिकन, मटन, प्रॉन्स, सुरमई, पापलेटवर ताव मारूयात. समुद्रावरून मावळत्या दिनकराच्या रंगछटा न्याहाळत मुलांच्या भविष्यावर चर्चा करू. तिकडे कोणी का निवडून येईना, आपल्याला काय फरक पडतो? सोबत मित्रमंडळी असतीलच, मग मांडा त्यांच्यासोबत रमीचा डाव. पण एक करा, राजकारणावर गप्पा मारायला विसरू नका. संविधानावर बोला, लोकशाही धोक्यात आहे म्हणून ऊर बडवून घ्या, महागाई वाढली म्हणून तणतण करा, बेरोजगारी वाढली म्हणून रडत बसा, आरक्षण आपल्याला मिळत नाही म्हणून त्रागा करा आणि दुसऱ्याला मिळते म्हणून जळा. अहो नाहीतर राजकारण्यांना शिव्या दिल्याशिवाय तुमच्या घशातून घास कुठे उतरतोय खाली? ते तर तुमचं पाचक आहे. करा, तुम्ही पण मस्त एन्जॉय करा. राजकारण्यांना पण तुमच्या पैशावर मजा करू द्या, म्हणजे कसं सारं आलबेल. सोबत मुलांना पण घेऊन गेला असालच, हां, त्यांनाही मतदान का करायचं नाही याचं बाळकडू द्या. खरं तर तुम्हाला हे ऐकवताना मनाला खूप वेदना होतात, पण हे सत्य आहे. भारताच्या निवडणूक व्यवस्थेत सर्वाधिक मतदार हा मध्यम वर्गातील आहे. अर्थातच हा वर्ग तथाकथित सुशिक्षित वर्ग आहे. दोन हजार बावीस तेवीसच्या आकडेवारीनुसार देशातील सात कोटी चाळीस लाख लोकांनी इन्कम टॅक्स रिटर्नसाठी आयकर विभागाकडे अर्ज केला. त्यातील दोन कोटी चोवीस लाख लोकांनी कर भरला, तर पाच कोटी ब्याऐंशी लाख लोकांचे वार्षिक उत्पन्न दहा लाखाच्या आत असल्याचे दिसून आले. यापैकी देखील ज्यांचे उत्पन्न सहा लाखाच्या वर होते त्यांना कर भरावाच लागला. याचा अर्थ काही मोजके म्हणजेच काही लाखात मोठे उद्योजक व्यापारी सोडले तर कर भरणारा मध्यमवर्गीय सामान्य नोकरदारच आहे. बारा बारा चौदा चौदा तास घाम गाळून लोकलच्या दांडक्याला लोंबकळत जीव मुठीत घेऊन कमावलेल्या पैशांवर आपण सरकारला कर भरतो. पण आपल्या या घामाच्या पैशांचा सरकार कसा आणि कुठे उपयोग करते, कोणाच्या कंत्राटदाराचे भले करते, कोणत्या लाडक्या बहिणीवर पैसे उधळते, हे आपण कधीतरी डोळ्यात डोळे घालून प्रत्यक्ष टी व्ही चॅनलच्या किंवा यूट्यूब चॅनलच्या कॅमेऱ्यासमोर येऊन कधी जाब विचारलाय का? हा विचारला असेलही, पण त्याने काय फरक पडतो? आपल्याला खरी संधी ती मतपेटीतून आपल्या भावना, आपली खदखद व्यक्त करायची असते. पण आपण काय करतो, मतदानाची तारीख बघतो, त्याला जोडून किती सुट्ट्या मिळणार हे पाहतो आणि त्यानुसार पिकनिकचे प्लॅनिंग करतो. अहो लांबचं कशाला, दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीची आकडेवारी आपल्या डोळ्यात अंजन घालणारी आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत मुंबईतील दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघात पन्नास पॉईंट तीन टक्के, उत्तर मध्य मुंबईत बावन्न पॉईंट दोन टक्के, दक्षिण मध्य मुंबईत त्रेपन्न पॉईंट नऊ टक्के, ठाण्यात बावन्न पॉईंट दोन टक्के, नागपूरमध्ये चोपन्न पॉईंट पाच टक्के आणि पुण्यात त्रेपन्न पॉईंट सहा टक्के मतदान झालंय. अहो ही आकडेवारी पाहिली की आपल्यालाच लाज वाटते. ही शहरच आहेत ना सर्वाधिक मध्यमवर्गीयांचा भार वाहतात ना ही. मग या मध्यमवर्ग देशाच्या अर्थव्यवस्थेचा सर्वात महत्त्वाचा आधार आहे, तरीही त्याला आपण योग्य सत्ताधारी निवडला पाहिजे असं वाटत नाहीये. या मध्यम वर्गाचे दहा टक्के जरी मतदान वाढले तरी व्यवस्थेत बदल होऊ शकतो.
राजकीय पक्षांनाही तुम्ही आम्ही मतदानापासून दूर राहिलेलंच बरं आहे. कोणालाही मध्यम वर्गाने मतदान करावं असं वाटत नाहीये. कोणाला वाटायचा प्रश्न नाही, आपल्याला स्वतःला वाटलं पाहिजे की आपलं मत महत्त्वाचं आहे. ते आपण दान करणार नाही, विकणार नाही, ते आपल्या मुलाबाळांच्या भवितव्यासाठी गुंतवणार आहोत. अहो, देशाच्या प्रगल्भ लोकशाहीसाठी कामी आणणार आहोत आणि हा विचार घेऊन आपण मतदान करायला हवं. पण उपयोग काय? तुम्ही तर आता मस्तपैकी बिअरच्या बाटल्या रिचवत एन्जॉय करत असाल, करा, कारण मतदान न करणं हा तुमचा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो तुम्हाला मिळायलाच हवा ना.